लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
वाईन कॅपिटल नाशिक आणि पिंक सिटी जयपूर यांना जोडणारी विमानसेवा 1 फेब्रुवारीपासून पूर्ववत सुरू होतीये. ही सेवा हॉपिंग प्रकारची असून व्हाया इंदूर देण्यात येत आहे. 78 आसनी ATR प्रकारच्या विमानाद्वारे इंडिगो कंपनीकडून सेवा देण्यात येत असून किमान तिकिटाचे दर 5600 रुपयांपासून सुरू होत आहेत. दुपारी 2 वाजून 40 मिनिटांनी नाशिकहून निघून इंदूर मार्गे सायंकाळी 5:30 वाजता हे विमान जयपूर विमानतळावर पोहोचेल. आठवड्यातील मंगळवार, बुधवार आणि शनिवार असे 3 दिवस ही सेवा उपलब्ध असेल. नाशिक विमानतळावरून सुरू असलेली ही सेवा गेल्या महिन्यात जयपूर विमानतळावरील दाट धुक्यांमुळे महिनाभरासाठी स्थगित करण्यात आलेली होती. ही सेवा पूर्ववत होणार असल्यानं आता नाशिककरांना बंगळुरू, दिल्ली, अहमदाबाद, हैदराबाद, इंदूर, नागपूर आणि जयपूर अशा 7 शहरांसह गोव्यासाठी देखील सेवा मिळत आहे. वर्षभरात नाशिक विमानतळावरून 3.25 लाख प्रवाशांनी प्रवास केला आहे. केवळ नाशिककरच नाही तर संपूर्ण उत्तर महाराष्ट्र आणि ठाणे, कल्याणसारख्या Mumbai च्या उपनगरातील नागरिकही या सेवेचा लाभ घेत आहेत. Bureau report, Nashik news, Nashik.